Mahabharat भाग एकोणीसावा. कुंती आणि पांडवांचा परतावा. पांडू आणि माद्री यांच्या निधनाची दुःखद बातमी राज्यभर पसरली. ती बातमी हस्तिनापूरपर्यंत पोचली. त्यावेळी युधिष्ठिराचे वय सुमारे सोळा वर्ष होते. व्यासमुनींना ही बातमी ऐकून मोठ्या वेदनेने भरून आले. हस्तिनापुरातील सर्व राजघराण्यातील व्यक्ती, भीष्म, विदुर, धृतराष्ट्र तसेच वृद्ध राणी सत्यवती सर्वजण या घटनेने अत्यंत व्यथित झाले. कुंती आणि तिचे पाच पुत्र युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांना हस्तिनापुरात परत आणण्यात आले. भीष्मांनी पांडू आणि माद्री यांचे अंत्यसंस्कार विधिपूर्वक पार पाडले. दरबारात शोकाचे वातावरण पसरले होते. व्यासमुनींनी सत्यवतीला सांगितले की आता पुढचा काळ दुःख आणि संघर्षाने भरलेला असेल. त्यांनी सल्ला दिला की तिने आता राजदरबारातील जीवन सोडून शांत आणि साधे जीवन व्यतीत करावे. व्यासांच्या शब्दांना मान देत सत्यवतीने आपली सून अंबिका आणि अंबालिका यांच्यासह राजवाडा सोडला आणि ती वनात जाऊन तपश्चर्या व साधना करीत पवित्र जीवन जगू लागली. हस्तिनापुरात मात्र आता पांडवांचा नवा अध्याय सुरू झाला. त्यांच्या जीवनातील शिक्षण, ध्येय आणि धर्मयात्रेचा आरंभ. धन्यवाद.